नमस्कार. आज अक्षय तृतीया शुभ मानल्या जाणाऱ्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा दिवस. आजी मला लहानपणी या मुहूर्ताबद्दल महत्त्व सांगताना वेगवेगळ्या पद्धतीने सांगायची. आज विचार केला पुन्हा एकदा त्याची उजळणी करू. या व्हिडिओतून समजून घेऊया या सणाबद्दल, साडेतीन मुहूर्तांबद्दल आणि या सणाला इतकं महत्त्व का आहे याबद्दल. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात A Woman's Life. वैशाख शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजेच अक्षय तृतीया हा दिवस व्रत आणि सण म्हणून खूप साजरा केला जातो. अक्षय तृतीयेबद्दल सांगायचं म्हणजे वर्षातील साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला हा एक मुहूर्त आहे. पहिला असतो चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, दुसरा असतो वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया आणि तिसरा असतो अश्विन शुक्ल पक्ष दशमी म्हणजे दसरा. या दोन्ही दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतचा पूर्ण वेळ हा मुहूर्त असतो. तर चौथा असतो तो अर्धा मुहूर्त, तो असतो कार्तिक शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा. हा अर्धा मुहूर्त असतो. आता तुम्ही म्हणाल अर्धा मुहूर्त म्हणजे काय? हा अर्धा मुहूर्त म्हणजे जर सकाळी 6 वाजता सूर्योदय होतो आणि संध्याकाळी 6 वाजता सूर्यास्त होतो, तर सकाळी 6 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंतचा मुहूर्त म्हणजे अर्धा मुहूर्त. अशा प्रकारे हे सगळे मुहूर्त मिळून साडेतीन मुहूर्त असे अतिशय शुभ मानले जातात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे साडेतीन मुहूर्त हे असे असतात की यासाठी दुसरा कुठलाही मुहूर्त काढायची गरज नसते. त्यामुळे खास करून या दिवशी सोनं घेण्याची परंपरा आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी अक्षय तृतीयेला महत्त्व का आहे बरं? तर पुराण काळ कथेनुसार या दिवशी महाभारताचं युद्ध संपून महर्षी व्यासांनी महाभारताच्या ग्रंथाची रचना करण्यास आरंभ केला. तर लिहिण्याचे कार्य हे श्री गणेशांनी केलं आहे असं नमूद केलेलं आहे. भगवान श्री कृष्णांनी युधिष्ठिराला सांगितलं, या दिवशी केलेल्या दानाचा कधीही क्षय होणार नाही, म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असं म्हणतात. परमेश्वराला आणि आपल्या पूर्वजांना स्मरून जे कार्य केलं जातं त्याला अक्षय म्हणजेच अर्थातच अविनाशी असं म्हणतात. नव्या घराचा गृहप्रवेश, वास्तुपूजन, नव्या व्यवसायाचा आरंभ, शुभविवाह यासारख्या गोष्टी करताना हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. अक्षय या शब्दाचा अर्थ काय बरं? अक्षय म्हणजे कधीही संपत नाही, म्हणून असं म्हटलं जातं की या दिवशी लाभलेलं भाग्य, या दिवशी लाभलेल्या आयुष्यावर होणारे चांगले परिणाम कधीही कमी होत नाही. त्याचप्रमाणे केलेल्या दानाचे फळ हे अक्षय मीन्स कायमस्वरूपी राहते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही कार्याला क्षय नाही. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूचं दान करतो ते अक्षय म्हणजेच विपुल प्रमाणात आपल्याला परत मिळतं. या दिवशी पाण्याचं दान करण्याची प्रथा आहे. या दिवशी वाळा घातलेलं पाणी हे छान मातीच्या घागरीत ठेवून ती घागर ब्राह्मणाला दान करण्याची पद्धत आहे. त्यामुळे ते डायरेक्ट आपल्या पितरांपर्यंत पोचते अशी समजूत आहे. थंडगार पाण्यासह कैरीचं पन्ह, वाटलेली डाळ, आंब्याचा रस, आंबा, सातू अशा वस्तूंचंही सेवन केलं जातं. त्याचप्रमाणे दान केलं जातं. मुळात अक्षय तृतीया हा दिवस उन्हात येतो, त्यामुळे थंड पदार्थांचं सेवन केलं जातं. मी सांगितलेले पदार्थ हे थंड गुणधर्माचे असल्यामुळे मला वाटतं ते खाण्यास किंवा दान करण्यास महत्त्व दिलं जातं, ह्याचं कारणच हे आहे. अक्षय तृतीयेपासून अनेक ठिकाणी लोक आपल्या पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ पाणवठे सुरू करतात. अनेक ठिकाणी काठोकाठ भरलेले रांजण आपल्याला दिसतात ते ह्याच दिवसापासून. मनुष्याच्या आत्म्याला, जीवाला तृप्तता देऊन पुण्य कमवायचं हा मागचा उद्देश असावा. निसर्गनिर्मित पाण्याचे साठे या दिवसात कमी होत असल्यामुळे धनिक मंडळींनी पाणपोळे सुरू केले असावेत असं मला वाटतं. अक्षय तृतीयेला काय बरं दान करावे? या दिवशी तूप, साखर, तृणधान्य, फळं, भाजीपाला, चिंच, वस्त्र, सोनं आणि इतर वस्तूंचे दान करण्यास प्रोत्साहन दिले जाते. हिंदू परंपरेनुसार या दिवशी काय दान करण्याची प्रथा आहे? पहिलं म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी नदीत किंवा समुद्रात स्नान करण्याचे महत्त्व आहे. या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शुभ मानलं जातं. ब्राह्मण भोजनालाही या दिवशी खूप महत्त्व दिलं गेलं आहे. फळं, वस्त्राचे दान, पंखा, मीठ, तांदूळ, तूप, साखर, चिंच याचं दान ब्राह्मणाला देऊन दक्षिणा द्यावी असं म्हटलं जातं. नवे कपडे खरेदी करावे, वाहन खरेदी करायचे असल्यास याच दिवशी खरेदी करावे असे म्हटलं जातं. या दिवशी सातूचं खूप महत्त्व असल्यामुळे त्याचं देखील दान द्यावं किंवा सेवन करावं असं म्हटलं जातं. या दिवशी पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याच्या प्रथा आजही बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. माहेरवासणी या दिवशी माहेरी येतात आणि त्यांचं गोड कौतुक होतं. त्याचप्रमाणे मराठी लोकांप्रमाणेच जैन धर्मात सुद्धा अक्षय तृतीयेला वेगळं महत्त्व आहे. या दिवशी मूळ 24 तीर्थकरांपैकी एक भगवान ऋषभदेव यांच्याशी संबंधित आहे. आपल्या 101 मुलांना राज्याचे ज्ञान देत असताना भगवान ऋषभदेव यांनी भौतिक जगाशी संबंध सोडला. त्यांनी 6 महिने न खाता पिता उपवास केला. त्यानंतर ते बाहेर दानासाठी बसले. पण जे त्यांना आपला राजा मानत होते त्यांनी त्यांना सोने, चांदी, पैसा वस्त्र, हत्ती, घोडे असे सर्व दान दिले. पण ऋषभदेवांना फक्त चमचाभर अन्न हवं होतं. त्यांना यापैकी कशातही काडी मात्रही रस नव्हता. त्यामुळे ऋषभदेवाने एक वर्षभर तपश्चर्या केली आणि अखंड व्रत केलं. त्यानंतर वर्षभरानंतर राजा श्रीहंस यांनी ऋषभदेवांचा उपवास सोडला आणि त्यांना उसाचा रस प्यायला दिला. तोच हा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. जैन समाजाने तीर्थकर ऋषभदेव यांच्या उपवासाचे महत्त्व ओळखून या दिवशी उपवास करण्याची प्रथा चालू केली आणि हा उपवास हा उसाच्या रसाने सोडण्याची प्रथा चालू केली. याला पारणा म्हणून ओळखलं जातं. अक्षय तृतीयेचे स्कंद पुराण, भविष्य पुराण आणि विष्णू पुराण यात विशेष उल्लेख केलेला आढळतो. स्कंद पुराणात असं म्हटलं आहे की जी लोक सूर्योदयाच्या वेळी सकाळी लवकर उठून आंघोळ करतात, विष्णूची कथा ऐकतात, त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. अशा या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी दान केले जाते आणि भगवान विष्णू त्यांना अक्षय फळ देतात. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला या दिवशी जी लोक गंगेत स्नान करतात ते सर्व पापातून मुक्त होतात असे भविष्य पुराणातल्या मध्यम पर्वात सांगितलं आहे. जे काही दान केलं जातं ते अक्षय होतं. मोदक दिल्याने आणि गूळ कापराच्या सहाय्याने जलदान दिल्याने विशेष पुण्य प्राप्त होते आणि अशा माणसांची ब्रह्मलोकात गणना होते. आणि विष्णू वैशाख महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला चंदन मिश्रित पाणी आणि मोदक्याच्या दानाने ब्रह्म तसेच सर्व देव प्रसन्न होतात. या दिवशी अन्न, वस्त्र, पाणी, सोनं, चांदी या गोष्टीचे दान दिल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते आणि दान देणाऱ्याला सूर्यलोकाची प्राप्ती होते. अशा दिवशी जो उपवास करतो त्याला उपवासाची प्राप्ती म्हणून समृद्धीची प्राप्ती होते. त्यामुळे अक्षय तृतीयेचं आणि या दिवशी केलेल्या दानाचं किती महत्त्व आहे हे आपल्याला समजलंच असेल. तुम्हालाही अशी माहिती आवडली तर नक्की सांगा आणि आमच्या सर्व प्रेक्षकांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा.